तर या विधेयकामध्ये नक्की काय असेल पाहूयात. प्रमुख दुरुस्त्यांमध्ये वक्फ बोर्डाची पुनर्रचना करणे, बोर्ड घोषित करण्यापूर्वी वक्फ मालमत्तेची पडताळणी सुनिश्चित करणे, वक्फ कायद्याच्या कलम 9 आणि कलम 14 मध्ये सुधारणा करण्याचा प्रस्तावाची शक्यता आहे. वादग्रस्त जमिनीची नव्याने पडताळणी करण्याच्या मागणीची शक्यता आहे. वक्फ बोर्डाने दावा केलेल्या मालमत्तेची सक्तीने पडताळणी केली जाणार. तर आता वक्फ बोर्डामध्ये बदल होणार का हा सवाल आता उपस्थित होतोय, कारण केंद्र सरकार आता नवीन विधेयक घेऊन येत आहे.